मी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड राष्ट्रवादी ओबीसी सेलचा नाशिक जिल्हाध्यक्ष आहे एकीकडे एक आपण बघतो आहोत की बेमौसमी पावसाने आणि ज्या अवकाळीग्रस्त पावसाने शेतकऱ्यांचे कंबड मोडलेलं आहे नाशिक महानगरमध्ये ज्या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पाहून झालेल्या भूमीमध्ये बारा तारखेला राष्ट्रीय युवक महोत्सव साजरा होतो या निमित्ताने नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपल्या नाशिक शहरामध्ये येत आहेत त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने स्वागत करण्यात येणार आहे आणि आज आपण बघतो आहोत की विविध प्रकारचा खर्च ह्या नाशिक महानगरपालिकेमध्ये एक दिवसाच्या इव्हेंटसाठी केला जातो सुमारे पन्नास कोटी रुपयाचा खर्च या एक दिवसाच्या इव्हेंटसाठी केला जाणार आहेत यामध्ये आम्ही गेल्या नाशिक महानगरपालिके मध्ये गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यासाठी पाण्यासाठी अनेक प्रकारचे आंदोलन नी झाली निदर्शने नी झाली त्यासाठी निवेदनं देण्यात आली मात्र कुठल्याही प्रकारचे त्यांचे साधे खड्डे देखील बुजवले नाही आणि इथे एका दिवसाच्या इव्हेंटसाठी हजारो ट्रक्स आणि ट्रॅक्टर्स मुरुम खडी ओतून तिथे मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात आलेला आहे तिथल्या आजूबाजूचे रस्ते बघितले असेल तर मोठ्या प्रमाणात डांबरीकरण करण्यात आलेले आहे परंतु नाशिक महानगरपालिकेच्या आजूबाजूच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात खड्डेमय रस्ते झालेले आहेत याचा निंदनीय असा हा विषय असून याचा निषेध आम्ही करत आहोत खरंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसीएलच्या वतीने आमची एकच मागणी असणार आहे की जे आज शेतकऱ्यांना कुठेतरी कांद्याला एक चांगल्या प्रकारे भाव मिळणार होता तर मागच्या महिन्यामध्ये निर्यात बंदी करून ते कांद्याचे भाव पाडण्याचा डाव ह्या कुठील सरकारने आखलेला आहे आमची एकच मागणी असणार आहे की आजच्याच नरेंद्र मोदी साहेबांनी कुठेतरी ती निर्यात बंदी उठवली पाहिजेत आणि जो एक चांगल्या प्रकारे कांद्याला भाव मिळणार होता तो पुन्हा चार ते पाच हजार रुपये भाव ह्या सरकारकडनं अपेक्षित होता परंतु निर्यात बंदी झाल्यामुळे कांद्याचे भाव गडगडले असून बाराशे ते पंधराशे रुपये कांदा मिळतो आहे त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी बांधवांना या माध्यमातून इथे हे करू इच्छितो की सर्व शेतकरी बांधवांनी समोर यायचं आहे आणि शेतकरी बांधव हो, आमच्या सर्व सभेच्या स्थळी सभा ऐकण्यासाठी पंतप्रधान मोदी साहेबांना ऐकण्यासाठी जाणार आहोत परंतु आम्ही जाताना सर्व कांद्याची माळ घालून जाणार आहोत आले आम्हाला जर वेळ दिला तर कदाचित कांद्याचं गिफ्ट देखील आम्ही मोदी साहेबांना बक्षीस देणार आहोत किंवा भेट म्हणून देणार आहोत आमची एकच मागणार मागणी असणार आहे की सर्व जे शेतकरी बांधव त्यांनी येताना कांद्याची माळ गाळ्यात घालून आपण सभेस्थळी यावे येताना आपली बैलगाडी असेल अथवा आपला ट्रॅक्टर्स असेल आपल्या पारंपरिक पोषकाने आपण तिथे हजर व्हावं